वर्तमानपत्र काढली, ज्या ज्या वर्तमानपत्रामध्ये केसरीमध्ये ते म्हणायचे की सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का, म्हणजे ही विचारण्याची त्यांच्यामध्ये त्या काळातली धमक होती, ती जरब होती. आणि आजच्या काळामध्ये ती आजच्या पत्रकारांमध्ये आली पाहिजे. तरी यासाठी फार विशेष प्रयत्न करायची आपल्याला गरज नाही. आपल्याला दिलेल्या मौखिक अधिकारातनं 1958चा पत्रकार संरक्षण कायदा असेल किंवा अनेक आता 2017च्या आसपासला आपला संरक्षण कायदा असेल, असे अनेक कायद्यांचं भय अभय देखील तुम्हाला मला प्रत्येकाला या निमित्तानं आहे. तर ते एक वृत्तपत्राच्या माध्यमातून, एक पत्रकारितेच्या माध्यमातून या सर्व गोष्टी शोध पत्रकारितेच्या माध्यमातून, क्राईम पत्रकारितेच्या माध्यमातून आपण समाजापर्यंत प्रत्येक शेवटच्या शोषित वंचित घटकाची सर्व गोष्ट आपण जाणून घेऊन समाज माध्यमासमोर मांडण्याचं काम या व्यवस्थेमध्ये आपण करत असतो. म्हणून लोकशाहीचा हा अघोषित जरी चौथा आधारस्तंभ असला आप्पासाहेब, तरी सुद्धा चौथा आधारस्तंभ खूप महत्वाचा आहे आणि या माध्यमातून समाजाच्या प्रमुख गरजा आपल्याला तेथे समजण्याचं काम होतं. आज राजकीय व्यवस्थेमध्ये पत्रकाराची भूमिका अशी आहे अय्याज दादा की कधी काळी 26/11चा हल्ला आमच्या या भारतामध्ये होऊन गेला. या 26/11च्या हल्ल्यामध्ये समकालीन असणारे विलासरावजी देशमुख हे मुख्यमंत्री होते, पण मुख्यमंत्री असताना आपल्या स्वतःच्या मुलाला रितेश देशमुखाला आणि काहीतरी रामगोपाल वर्मा एक दिग्दर्शक होते, चित्रपट निर्माते होते, यांना तो परिसर बघायला घेऊन गेलेत. म्हणून तत्कालीन मीडियाने, त्या पत्रकारांनी तो मुद्दा एवढा उचलून धरला की त्या विलासराव देशमुखांना प्रसंगी राजीनामा द्यावा लागला. आर.आर. आबा पाटील तुम्हाला मला प्रत्येकाला परिचित आहेत, अत्यंत स्वच्छ चारित्र्याचा माणूस, बोलताना सहज ओघावाने बोलून गेले की बडे बडे शहरों में छोटी छोटी बातें होती रहती है, पण तरी सुद्धा मीडियाने ते प्रकरण उचलून धरलं आणि दुर्दैवानं त्या आर.आर. आबांना सुद्धा राजीनामा द्यावा लागला. नुकतंच आपल्याकडे संतोष देशमुखांचं अत्यंत भयानक क्रूर असं अमानवी पाशवी मोहम्मदी तुगलकी त्याच्याही पलीकडं अत्यंत विकृत असं प्रकरण या महाराष्ट्रामध्ये झालं आणि या महाराष्ट्राच्या प्रकरणामध्ये संबंधित असणाऱ्या मंत्र्यांना तिथे या मीडियानं वेगळ्या प्रकारे वेगळ्या प्रकारच्या संकल्पना मांडून त्यांना सुद्धा राजीनामा देण्यासाठी भाग पाडलं. तर ही खऱ्या अर्थाने मीडियाची आणि पत्रकारितेची ताकद आहे आणि आज समाजामध्ये अशा पत्रकारितेची गरज आहे. मी सत्ताधारी पक्षातला प्रवक्ता जरी असलो पण आमची आणि किशोर आप्पांची आमची सुद्धा प्रामाणिक भावना आहे की तुम्ही प्रशासनातल्या लोकांची सुद्धा प्रामाणिक भावना आहे, जे सत्य आहे ते सत्य तुम्ही समाजाला सांगण्यापासून थांबू नका. जे सत्य सांगे लोका येतील रागे ते येऊ द्यावे. या तुकाराम महाराजांच्या विचाराच्या प्रमाणे आपण प्रत्येकानं चाललं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा ही राज्यघटना निर्माण करायच्या अगोदर मूकनायक असेल, मूकनायक सारखा दैनिक त्यांनी चालू केला. कारण की बाबासाहेबांना माहिती होती, राजकीय चळवळ असेल, सामाजिक चळवळ असेल, कुठल्याही चळवळी जर का आपल्याला प्रामुख्याने चालू करायच्या असतील तर यासाठी आपल्याला प्रामुख्याने काय लागेल? एक मुखपत्र लागेल, एक वृत्तपत्र लागेल. आणि मूकनायक सारखं वृत्तपत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केलं. महात्मा गांधीजींचं सुद्धा एक वृत्तपत्र होतं, लोकमान्य टिळकांचं असेल, प्रके अत्रेंचं असेल, अनेक समकालीन लोकांनी आपलं एवढंच काय, आदरणीय बाळासाहेब ठाकरेंचं मार्मिक नावाचं अत्यंत सुंदर असं वृत्तपत्र बाळासाहेबांचं होतं. सामना नावाचा दैनिक हे आदरणीय बाळासाहेब ठाकरेंनी अत्यंत त्याच्यामध्ये येणारा लेख हा सर्वांमध्ये प्रसिद्ध केला जायचा. ती विश्वासार्हता समकालीन काळामध्ये वृत्तपत्रांच्या बाबतीमध्ये आणि पत्रकारांच्या बाबतीमध्ये होती आणि तीच येणाऱ्या काळामध्ये राहील असं मला या निमित्ताने येथे जाहीर करावंसं वाटतं. आणि एक आव्हान सर्व माझ्या पत्रकार बांधवांना करावंसं वाटतं की समाजाचा आरसा तुम्ही या व्यवस्थेला तुम्ही दाखवण्याचं काम करता. शासन, प्रशासन, राजकारण, अर्थकारण, शैक्षणिक या सर्व बाबींवरती तुम्ही फोकस करण्याचं काम करतात. नक्कीच तुमचा या समाजामध्ये खूप मोठा सिंहाचा वाटा आहे. मी आज बोलता झालोय. आज बोलता होण्यामागे मला सुद्धा आदरणीय आप्पासाहेब, मी सुद्धा कोणाचे तरी लेख वाचलेत. नवाकाळ नावाचा पेपर तुम्हाला माहिती असेल, अग्रलेखाचे बादशाह नीलकंठ खाडिलकर अत्यंत सुंदर लेखन करायचे. असे अनेक आपण जर समाजामध्ये बघितले की ज्यांची वृत्तपत्रे कधी बाशी झाली नाहीत. बाशी म्हणजे काय की आपण काय करतो, पेपर आला लगेच वाचायचा, तो बाजूला ठेवायचा. या अग्रलेख यांची कात्रणं आज सुद्धा जुन्या राजकीय लोकांकडं आज सुद्धा तशाच्या तशा अवस्थेमध्ये आहेत, कारण की त्यांचे संदर्भ एक विश्वासार्हता, त्यांनी लिहिलं मांडलं म्हणजे त्याला सत्याची किनार आहे, सत्याची बाजू आहे, हे प्रामुख्याने आपल्याला तेथे अनुभवायला मिळतं. आणि म्हणून आपण प्रत्येकानं या सर्व मुवमेंटमधून ज्या पद्धतीने या सर्व आजच्या तानुबाई बिर्जेंपासून असेल, नंतर दर्पणकार बाळशास्त्री जांभेकरांपासून असेल, प्रके अत्रेंपासून असेल, या सर्व लोकांपासून एक प्रेरणा घेऊन वाचन चळवळीकडे वळलं पाहिजे. आणि आज जरी डिजिटल मीडिया असली, इलेक्ट्रॉनिक मीडिया असली, प्रिंट मीडियाचा दबदबा जरी या अर्थाने आपल्याला कमी होत असताना वाटत असला, पण विश्वासार्हतेची खरी बाब ही आज सुद्धा प्रिंट मीडिया आहे. एखादी गोष्ट तुम्ही व्हॉट्सअपला, फेसबुकला, टीव्हीवर जरी बघत असाल, पण जोपर्यंत तुमचा विश्वास असणारा दैनिकाला ती बातमी येत नाही, तोपर्यंत तुम्ही मी कोणीच त्या बातमीवरती विश्वास ठेवत नाही. घडतं की नाही असं? ठेवतो आपण विश्वास? नाही बाबा, ती बातमी पेपरला आलेली नाही, व्हॉट्सअपला, सोशल मीडियाला अशा चुकीच्या पद्धतीनं ते पसरवण्याचं काम या निमित्तानं जे केलं जातं. तर या सर्व गोष्टींसंदर्भामध्ये मला प्रामुख्याने एकच सांगायचं आहे की जसं आदरणीय पवार साहेबांनी सांगितलं, आदरणीय प्रांत साहेबांनी सांगितलं, आप्पा देखील सांगतील, एक उत्तम दर्जाची पत्रकारिता या सर्व समाजाला आदरणीय आपण सर्व पत्रकार बांधवांच्या वतीने आम्हाला अपेक्षित आहे. तुम्ही खूप मोलाचं काम करतात. जो न रुकनी चाहिए ना झुकनी चाहिए. पत्रकार के लिए सबसे बड़ी चीज है कलम. पत्रकार के लिए सबसे बड़ी चीज है कलम, जो न रुकनी चाहिए, न झुकनी चाहिए, न अटकनी चाहिए, न भटकनी चाहिए. इस तरह यह कलम हर बार अपनी बात हर जगह पे रखनी चाहिए, क्योंकि मजबूर कलम कभी मजबूत नहीं होती. मजबूर कलम कभी मजबूत नहीं होती और मजबूत कलम कभी मजबूर नहीं होती. धन्यवाद आदरणीय राहुलजी, आपण मला बोलायला संधी दिली, त्या बाबतीत सर्वांचे मनपूर्वक आभार. आणि पुनश्च आपल्याला या मधुर खानदेशच्या वतीने एक प्रिंट मीडियामध्ये तुम्ही चांगलं एक लोकार्पण करत आहात, तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.